चला आता आपल्याला उतरायचे आहे. आपलं आलं गाव जवळ, आपलं गाव आलं जवळ, आता उतरायचे आहे आपल्याला आणि ऑटोमध्ये बसून जायचे. ते काढ पडदा, पडदा काढ आता.
थंड वारं.
येत नाही वारं त्याच्यामधून, येत नाही वारं पडद्यातून वार येते.
आई.
आता चला, आता उतरायचे आपल्याला. आता आपलं गाव आलं जवळ, हलगरा. चादर वर घे जरा खाली, दिसणार बरोबर.
हम्म.
आता आपल्याला उतरायचंय आपल्या गावात.
हो, निलंग्याच्या खाली.
निलंगा नाही, हलगरा.
हलगरा पाटी उतरायचं तेव्हा. हलगरा पाटी उतरायचं.
बघ, आपल्याला हलगऱ्यात उतरायचे आहे आणि निलंग्याचे हो या खाली. आपल्याला का निलंग्यात उतरायचे आहे, आपल्याला हलगरा पाटीला उतरायचे आहे. हलगरा पाटीला उतरायचं आहे. हो ट्रॅव्हल्सवाले मामा, आम्हाला निलंग्याला उतरायचं नाही हो मामा. मला
हे घालू का नको? का दुसरंच घालून ठेवलं?
आता काय काय करायचं घालायची, आलं गावजवळ.
घरी जायचं का नको?
मुतून बी घेत आहे, घेऊ शकते ना, घाल.
हम्म. ते रात्री घातलेलं आहे, काढून ठेवलं ते.
बघा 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 बघा.
काढून ठेवलं ते, रात्री घातलेलं आहे. रात्री घातलेलं आहे.
हे हां, दुसरं बघा बघा बघा.
एक दुसरं घालून गेलं.
चला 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 चला, नाचायला चला. कोण आहे हे? कोण आहे?
रडशील.
आमचं सार्थक आहे.
आ माझा नाही माहित आहे.
हे कोणामध्ये घालता?
चला आता अंकल बी आले हो का.
काय चालू उठलो.
सकाळ सकाळी सकाळ सकाळी उतरायचं बोलायला. आले का झोप? झोप आली झाली का नाही? तेच म्हणतो, सार्थकची तर झाली बाबा झोप.
हो, लेकराची झाली बाबा. मग किती वाजता झोपले त्यानं आणि किती वाजता उठले?
बघ.
कितला चाललंय?
पार दनात दनात धुळले.
काय विकीने गेलं काय विकीने
काय त्याला गाडीमध्ये लगेच आणि <laughs> आला आल्यामुळे.
ते केले ह्यागेच मध्ये पुन्हा किने.
पाळण्यात, याला पाळण्यात झोपल्यासारखं वाटलंय.
होय, पण माझं अंग दुखलायला एवढं मोठं तर लेकराचं
हम्म.
नाही, पाळण्यात झोपल्यासारखं वाटलं, असं हलले हलले मस्त झोप भेटले चांगली.
कसं कर. म्हणून झोपले 2ला.
अंकल कधी उतरायचे आपल्याला म्हणाले, अंकल कधी उतरायचे आपल्याला.
गरम झालं का काय ह्याच?
नाही हो वाटते. गरम कशाला होतंय, उग वाटतंय मामा मला.
गरम लागला.
कसं आहे आमचं सार्थक?
बघा, लय फिट होत का ते?
हो हो, द्या जांभळ्या, द्या द्या जांभळ्या.